एक मोठी बातमी, अमेरिकेतील लुईझियानामध्ये दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि या गर्दीत भरधाव गाडी घुसवून दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात 12 नागरिकांचा मृत्यू झालाय, 30 जण जखमी झालेले आहेत. गाडीतनं उतरून चालकानं अंधाधुंद गोळीबार केलाय. दृश्य आपण बघतोय अमेरिकेतील लुईझियानामध्ये दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि गर्दीमध्ये भरधाव गाडी घुसवून दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात 12 नागरिकांचा मृत्यू झालेला आहे, 30 जण आतापर्यंत जखमी झालेले आहेत. या दहशतवाद्यांनी गाडीतनं उतरून अंधाधुंद गोळीबार केला. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल,
हा खरं तर दोन्ही पद्धतीचा सौरभ दहशतवादी हल्ला आहे. एकतर त्यांनी ट्रक पहाटे 3:30 वाजता नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी जी न्यू ऑर्लियन्स फ्रेंच क्वार्टर मधली बोर्बोन स्ट्रीटवरती जी लोक जमलेली होती त्या ठिकाणी यांनी हा ट्रक घुसवला आणि त्याबरोबर जेव्हा पोलीस त्याला प्रतिबंध करण्यासाठी आले तेव्हा पोलिसावरती त्यांनी गोळीबार केला. आणि म्हणून असं म्हटलं जातंय, कारण एफबीआयने अधिकृतपणे म्हटलेलं आहे की हा एक दहशतवादी हल्ला आहे आणि आम्ही त्या दिशेनं तपास करत आहोत. मुळामध्ये असं दिसतंय की त्या ट्रक चालकाचा हेतूच हा होता की तिथे गर्दीमध्ये जमलेले जे लोक आहेत त्यापैकी अधिकात अधिक लोकांचा जीव जावा, त्या दृष्टीनं त्याने अत्यंत वेगाने गाडी घुसवली त्या गर्दीमध्ये. आणि म्हणूनच आपण बघतो की 30 पेक्षा अधिकचे लोक सुद्धा जखमी झालेले आहेत. जखमीमध्ये 2 पोलीस अधिकारी पण आहेत की ज्यांच्यावरती त्यांनी गोळीबार केला होता. या सगळ्या जखमींना जवळच्या 5 रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेलं आहे. महत्वाचं असं आहे की याच्यावरती काही राजकीय प्रतिक्रिया पण आल्या आहेत. जशा लुईझियाना राज्याचे गव्हर्नर आहेत जेफ लॉन्ड्री यांनी या हल्ल्याचा निषेध केलेला आहे आणि नागरिकांना आवाहन केलंय की घटनास्थळापासून दूर राहा. जर आपण काही वर्षातल्या म्हणजे साधारणतः 2023 मध्ये नॅशविल शाळेमध्ये अशाच पद्धतीचं एक शूटआउट झालेलं होतं ज्यात 6 लोक ठार झाले होते. 2022 मध्ये पण बफेलो सुपर मार्केटमध्ये हल्ला झाला होता, तिथे 10 जण ठार झाले होते. 2021 मध्ये अटलांटा स्पा शूटिंगमध्ये 8 लोकांचा मृत्यू झाला होता. ही मृत्यूची आकडेवारी जर आपण बघितली सौरभ, तर आत्ताचा हा जो हल्ला आहे तो त्या अर्थाने अमेरिकेतल्या तपास यंत्रणेंना मोठा वाटतोय, कारण 10 जणांचा मृत्यू झालेला आहे, 30 जण जखमी झालेले आहेत आणि मृतांचा आकडा वाढू शकतो असं एफबीआयचं म्हणणं आहे. 26/11च्या हल्ल्यानंतर अमेरिकेतली जी सतर्क यंत्रणा होती ती यंत्रणा काही प्रमाणामध्ये थोडीशी ढिलाई त्यात आलेली आहे असंही म्हटलं जातं. आणि महत्वाचं काय की आता जे अमेरिकन प्रेसिडेन्शियल इलेक्शनच्या नंतर जे टेकओव्हर झालेलं आहे तो आणखी स्थिर व्हायच्या आतच ही घटना घडलेली असल्यामुळं त्याचे काही प्रमाणामध्ये राजकीय सुद्धा येऊ शकतात. यापूर्वी अमेरिकेत जे हल्ले झाले त्याच्यामध्ये वर्णद्वेष, धार्मिक आणि राजकीय दृष्टिकोनाचा सुद्धा मोठा वाटा होता.
अगदी राहुल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ, तुर्तास धन्यवाद.
सौरभ.